नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पंकज काका हे पुढे पळत असतात आणि त्यांच्या मागे पोलीस लागलेले असतात. तर पंकज काका एका ठिकाणी येऊन लपतात. त्यांना असे वाटते की आता पोलीस गेले असतील. तर पोलीस तिथे बोलतच असतात की हा शहाणा गेला कुठे? तर लगेच तेवढ्यात पंकज काका त्यांना दिसतात आणि पुन्हा पोलीस त्यांच्या मागे लागतात. तेव्हा धावतच पुढे आल्यानंतर काही माणसं हे शेकोटी करून पेटवत असतात आणि पंकज काका त्यांच्या शेजारी येऊन बसतो आणि खूप थंडी वाजली असे म्हणून आपल्या डोक्यातील तो पांढऱ्या केसाचा टोप काढून बाजूला ठेवतो. तेवढ्यात पोलीस तेथे धावत येतात आणि पंकज काकांनाच विचारतात की काय रे, येथून एक जणाला पळताना बघितलेस का? तेव्हा पंकज काका आपल्या अंगावर चादर घेऊन म्हणतात की तो तिकडे पळाला. तर पोलीस तिकडे त्या माणसाला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात पंकज काका हे लगेच मागे पळायला लागतात. तर पोलीस पुन्हा त्यांना बघतात. त्यानंतर इकडे अथर्व इन्स्पेक्टर साहेबांना फोन करून विचारतो की तुम्ही त्या गुन्हेगाराला पकडले का? तर इन्स्पेक्टर साहेब सांगतात की आमची टीम त्याला पकडण्यासाठी गेलेलीच आहे आणि पकडून घेऊनच येतील. तर अथर्व म्हणतो की कसे आहे की आमचे साहेब यांना त्यांनी खूप मारले आणि आमच्या आजी खरंच खूप अस्वस्थ आहे की त्या गुन्हेगाराला अजून पकडले का नाही. आजीला जरा टेन्शन येते, त्यामुळे तुम्ही त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आमचे सर्व प्रयत्न चालू आहेत. तेव्हा अथर्व म्हणतो की नो प्रॉब्लेम आणि फोन ठेवतो. तेव्हा पार्वती आजी ही तेथेच असते. तेव्हा अथर्व आजीला म्हणतो की हे बघा, ज्या माणसाने शशिकांत मुकादम यांना त्रास दिला त्यांना गोराढोरासारखं मारलं. तर आजी म्हणते की नको रे, तो विषय नको काढू. तर अथर्व म्हणतो की ते गुन्हेगार नक्की आजच्या आज पकडले जातील. तेव्हा पार्वती आजी म्हणते की त्या पंकजला तर मी सोडणार नाहीच. तर अथर्व म्हणतो की सोडायचे नाही, अगदी तुमच्या मनासारखे होईल. त्यानंतर इकडे पंकज काका धावतच असतात आणि पळता पळता ते Akshay च्या गाडीला येऊन धडकतात. तर लगेच Akshay गाडी थांबवतो आणि काय पंकज काका, तर पंकज काकासुद्धा Akshay ला बघून म्हणतात की जावे बापू. तर Akshay गाडीतून खाली उतरतो. तर पंकज काका आपल्या ज्या दाढीमिशा लावलेल्या असतात ते काढतात. तर Akshay विचारतो की का तुम्ही असे धावतात आणि हा कोणता पोशाख तुम्ही केला, तुम्हाला इतका घाम आला, नेमकं झाले तर काय? पंकज काका खूपच घाबरलेले असतात. तेव्हा पंकज काका म्हणतात की जावई बापू, पोलीस हात धरून माझ्या मागे लागलेत म्हणून तर हा वेषांतर करावा लागला. तेव्हा Akshay पंकज काकाला गाडीमध्ये बसवतो आणि तेवढ्यात पोलीस येतात आणि Akshay ला म्हणतात की थांब रे, येथून पांढऱ्या दाढीवाल्या म्हाताऱ्याला जाताना पाहिले का विचारतात. तर अक्षय म्हणतो की नाही, मी कोणत्याही म्हाताऱ्याला इथून जाताना नाही पाहिले. आणि काय झाले? तर लगेच त्या पोलिसांचे गाडीतील पंकज काकावर लक्ष जाते आणि Akshay ला विचारतात की या गाडीमध्ये कोण आहे? Akshay म्हणतो की माझे काका आहेत आणि पंकज काका जोरजोराने खोकरतात. तर Akshay म्हणतो की मी तुम्हाला सांगितले की त्यांना बरे नाही, मी डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. तर पोलीस म्हणतात की नाही, त्यांना बघावेच लागेल. बरोबर आहे, ते तुमचे काका आहेत, परंतु आम्हाला तर चेक करावेच लागेल. ते बिझनेसमन नाही का शशिकांत मुकादम, त्यांच्यावर हल्ला झाला. तेव्हा Akshay म्हणतो की हो, मला माहिती आहे, मी सुद्धा त्या शशिकांत मुकादमचा मुलगाच आहे Akshay मुकादम. तर ते पोलीस विचारतात की कशावरून समजायचे हे? तर Akshay म्हणतो की माझ्याकडे खरंच वेळ नाही, मला त्यांना घरी घेऊन जायचे आणि तुम्हाला जर आमच्यावर विश्वास नसेल तर तुम्ही माझ्यासोबत गाडीमध्ये बसा आणि घरी येऊन सर्व काही विचारा, नाहीतर फोन करून विचारा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब मोबाईलमध्ये चेक करून म्हणतात की तुम्ही नक्की येथे कुणाला पांढऱ्या दाढीवाल्या माणसाला पळताना नाही बघितले का? तर Akshay म्हणतो की अहो नाही, आणि असा एक माणूस होता की डावीकडून तो तिकडे पळून गेला आणि तुम्हाला जर तोच माणूस हवा असेल तर तुम्ही तिकडे जा आणि जा, आम्हाला कळवा, पळा लवकर. तेव्हा हवालदार साहेब निघून जातात. तर Akshay गाडीमध्ये बसतो. तेव्हा पंकज काका जोरजोराने आणखीन खोकरतात. तर Akshay म्हणतो की पंकज काका गेलेत ते. तेव्हा पंकज काकाच्या जीवात जीव येतो आणि Akshay समोर हात जोडून म्हणतात की देवासारखे तुम्ही धावून आलात म्हणून मी वाचलो. त्यानंतर इकडे rama ही घरी देवाजवळ प्रार्थना करत असते की पंकज काका लवकर सुखरूप घरी येऊन दे. आणि मंगला मावशीची बडबड सुरू असते, तिला पंकज काकाची काळजी लागलेली असते. ती rama ला म्हणते की चल पोलीस स्टेशनला जाऊयात आपण, यांनी काही केलेले नाहीत आणि ते पोलिसांच्या ताब्यात असेल की नाही हे सांगता येत नाही. तेव्हा rama म्हणते की अहो मावशी शांत हो, आपण जर तेथे गेलो तर काकावरचा जो आरोप आहे तो सिद्ध होईल, त्यांना हे सर्व खरे वाटेल. तेव्हा मंगला मावशी म्हणते की काय आरोप खोटा ठरेल म्हणजे आम्ही गरीब असलो म्हणून असे गुन्हेगार नाहीत. ज्या घरामध्ये आपल्या पोरीला दिले त्याच घरातील माणसांना आम्ही मारू का, तिच्या सासऱ्याला मारू का? आणि कावेरी तू समजाव ग हिला. तेव्हा कावेरी म्हणते की अगं rama, खरंच मंगला जे काही म्हणते ते बरोबर आहे. तू एक काम कर, तू पार्वती आजींना फोन करून एकदा विचारून तरी घे. rama म्हणते की आई, आता खरंच मी काही करू शकत नाही आणि जर काही केले तर हे प्रकरण आपल्यालाच उलट शेकेल. त्यानंतर तेवढ्यात Akshay चा कॉल येतो. तर rama फोन घेते. तेव्हा rama म्हणत असते की मी निघते. तर Akshay म्हणतो की मी फक्त तुला यासाठी कॉल केला की पंकज काका हे पोलिसांपासून वाचवण्यासाठी पळत होते आणि तेव्हा ते मला भेटले, मी त्यांना पोलिसांपासून वाचवले. तर rama म्हणते की काय काका तुमच्यासोबत आहे का आणि ते व्यवस्थित आहे ना, तुम्ही त्यांना पोलिसात नाही ना दिले परत? Akshay म्हणतो की अगं मी असा का करेल, इतका सुद्धा माझ्यावर विश्वास नाही का? तुला फक्त इतकेच सांगायचे की काका माझ्यासोबत सेफ आहेत, त्यांना ह्या अवस्थेमध्ये एकट्याला नाही सोडू शकत, मी त्यांना घरी घेऊन चाललो. तर rama म्हणते की प्लीज ऐका, घरी घेऊन जाऊ नका. तर Akshay म्हणतो की मी त्यांना घरी सेफ्ट ठेवतो, फक्त तू लवकर घरी ये, घरी मावशी आणि आईला सांग की ते माझ्याबरोबर सेफ आहेत. तेव्हा मंगला मावशीच्या जीवात जीव येतो आणि कावेरीच्या सुद्धा. तेव्हा rama कावेरी आणि मंगला मावशीला सांगते की यांनी असे सांगितले की काका त्यांच्यासोबत सेफ आहे आणि ते काकांना घरी घेऊन जातात. तर ते ऐकून मंगला मावशी आणि कावेरी यांना आणखीनच धक्का बसतो. मावशी म्हणते की अगं घरी कशाला, घरी नको. तर rama म्हणते की मी सुद्धा त्यांना तेच सांगितले, परंतु ते असे म्हटले की मी काकांना सेफ ठिकाणी ठेवतो, त्यामुळे तू काळजी करू नकोस ते म्हटले ना. कावेरी म्हणते की खरंच rama देव पावला, खरंच तुझा नवरा अगदी देव माणसासारखा खूप चांगला आहे. रमे खरंच तुला खूप चांगला नवरा मिळाला ग. तेव्हा rama म्हणते की चला आता मी निघते, ते माझी वाट बघत असतील. तेव्हा कावेरी म्हणते की हो तू जा आता घरी. तेव्हा rama विचार करते की एकतर अगोदर मी त्यांचे मन दुखवले आणि आता यांची समजूत काढण्याकरता तर खूपच अवघड आहे. जायला निघते तर मंगला मावशी म्हणते की सावकाश जा बाळा, काळजी करू नकोस. rama निघून जाते. त्यानंतर Akshay इकडे पंकज काकांना एका सुरक्षित ठिकाणी ठेवतो आणि काका काही दिवस तुम्ही इकडेच राहा, येथे कोणी येऊ शकत नाही आणि मला एकदा खरे सांगा की तुम्ही खरंच काही केलेले नाही ना. तर पंकज काका म्हणतात की नाही, मी वाकड्याशी वाकडाच वागतो, परंतु कुणाला त्रास देत नाही, म्हणजे कुणाच्या जीवाशी खेळत नाही. Akshay म्हणतो की ज्या घरामध्ये चोरी झाली तेथे पोलीस शोधण्यासाठी येत नाही, त्यामुळे तुम्ही येथे काही दिवस व्यवस्थित राहता. तेव्हा काका म्हणतात की तुम्हाला माझ्यामुळे त्रास नको, नाहीतर पुन्हा तुमच्या घरामध्ये वाद होतील. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, आणि कळलंच कुणाला तुम्ही येथे आहात तर मी आहे ना, रमासुद्धा आहे. तेव्हा पंकज काका म्हणतात की खरंच अगदी देवासारखे तुम्ही माझ्यासाठी धावून आलात. तर Reva दरवाजामध्ये हे सर्व बोलणे ऐकत असते. Reva विचार करते की Akshay तर सर्व रूममध्ये आणि कुणाशी बोलतो यावेळेला, हा तर पंकज काकांचा आवाज दिसतो, म्हणजे आत्ताच आई आजीला हे सर्व जाऊन सांगायला हवे. म्हणून Reva पुन्हा विचार करते की नाही नको, त्यापेक्षा मी आई आजींना सकाळी येतेच आणून दाखवते. तेव्हा Akshay आणि पंकज काकाचे सर्व बोलणे Reva ऐकते आणि खुश होते. त्यानंतर इकडे शशिकांत हा मुद्दाम आनंदसमोर हात जोडतो की आत्तापर्यंत मी तुम्हाला कधीही माझ्या सख्या मुलाचे प्रेम दिलेले नाही, तुमच्या सोबत खूप विचित्र वागत आलो, तुमच्याशी मी खूप क्रूर वागलो. म्हणून शशिकांत जोरजोराने रडत हा आनंदसमोर हात जोडत असतो. तर आनंद म्हणतो की बाबा प्लीज तुम्ही हात जोडू नका, तुम्ही आमचे वडील आहात. तेव्हा शशिकांत जान्हवीला म्हणतो की जान्हवी तू तरी समजाव की याला मला माफ करण्यासाठी सांग. तेव्हा आनंद म्हणतो की बाबा प्लीज असे करू नका. तेव्हा शशिकांत म्हणतो की फक्त एकाच अटीवर मी शांत बसेल, मला जे हवं ते तू देशील का? तेव्हा आनंद म्हणतो की बाबा तुम्ही मागून तर बघा, तुम्ही जे मागतान ते मी नक्की देईल. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू माझे एक छानसे पोर्ट्रेट करून देशील का?
तर ते ऐकून सीमाला तर खूप आनंद होतो. तेव्हा आनंदसुद्धा खुश होऊन म्हणतो की बाबा तुमचे पोर्ट्रेट मी नक्की काढून देईल. तर शशिकांत म्हणतो की thank you. तर जान्हवीलासुद्धा आणि सीमालासुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे बघ, आज जरी मी मवाळ वागत असलो तरी पोर्ट्रेटमध्ये मात्र मी रांगडात दिसायला हवा. तेव्हा शशिकांत हा आनंदकडे खुश होऊन बघत असतो आणि त्याचा तो दुसरा प्लॅन असतो. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये असताना rama आपल्या चाळांचा आवाज करत असते. तर Akshay बाहेरून बघतो, कोणी नसते. तर Akshay दरवाजा लावून घेतो. तर rama पुन्हा आपले चाळ वाजवते. तेव्हा Akshay म्हणतो की मला भास होत असेल म्हणून पुन्हा दरवाजा लावायला लागतो. तर rama असते आणि rama पुढे येते आणि Akshay ला rama त्या स्टाईलमध्ये बघून खूप आनंदसुद्धा होतो आणि तो rama ला विचारतो की rama हे सर्व काय आहे. rama ने मस्त डोळ्यांना गॉगलसुद्धा लावलेला असतो आणि त्या स्टाईलमध्ये ती Akshay ला म्हणत असते की कसे आहे की आमची नाटक कंपनी आहे आणि त्याचसाठी मी तयार झाले, पण तुम्ही माझ्या बापाला पळून आणले त्यामुळे मला सुद्धा त्याच्या मागे मागे यावेच लागले आणि खरं तर त्याच्या नाही परंतु तुमच्या मागे मागे मग नक्की आले. तर Akshay म्हणतो की rama काय करते. तर rama म्हणते की हो, आता तर तुमच्या पाया पडावेच लागेल आणि तुमची विनवणीसुद्धा करावी लागेल. तेव्हा Akshay म्हणतो की हो, म्हणजे तू सुद्धा त्यांच्या कॉस्ट्यूम ड्रामामध्ये ही सहभागी होती आणि काय आहे हा गेटअप आणि अशी रद्दड नाटक तुम्ही पोलिसांसमोर केली म्हणूनच त्यांना डाऊट आला, मग ते कसा विश्वास ठेवतील, असे फालतू नाटकं कोणाला तरी दाखवतात. तर rama म्हणते की काय हो, तुम्ही दाखा करून फालतू कुणाला म्हणालात, तुम्हाला येते मग करूनच दाखवा. आणि खुश होऊन म्हणते की तुम्हाला माहिती नाही की मी तिकडे कसली ॲक्टिंग केली ते, खरं तर मला आज कळले की मी इतका छान अभिनय करू शकते, नाहीतर rama ला तुमच्या मदतीची गरजच पडली नसती. तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama किती वाजले, चल आता. तर rama म्हणते की कोण rama, मी rama नाहीच. तर Akshay म्हणतो की मग बाई कोण आहात तुम्ही, काय नाव तुमचं. rama लगेच लाजत म्हणते की माझे नाव आहे की रातराणी वटवाघुळे. तर Akshay ला खूप हसू येते. rama म्हणते की काय हो, हसायला काय झाले, जर वाघ लांडगे गाढवे असे नाव असू शकते मग वटवाघुळ्यांना काय झाले. तर Akshay हसत असतो. Akshay म्हणतो की असले आडनाव मी कधीच ऐकलेले नाही. तर rama म्हणते की आमच्यामध्ये असते कारण ती खासियतच आहे, आम्ही रात्रभर जागतो, काम करतो आणि सकाळी झोपतो, त्यामुळे आमचे नाव वटवाघुळे पडले. तेव्हा Akshay म्हणतो की तरीसुद्धा मला तुझ्याशी नाही बोलायचे. तर rama Akshay च्या अगदी जवळ येते आणि का असे विचारते. तर Akshay म्हणतो की का म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास तर नाही, तुला असे वाटते की मी काकांना पोलिसात देईल. तेव्हा rama म्हणते की अहो rama चा विश्वास आहे, मी rama नाही रातराणी आहे ना, माझा तुमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे rama शी बोलू नका, माझ्या बरोबर बोला. तेव्हा Akshay म्हणतो की मी असे म्हटलं की मला माझ्या बायकोशी नाही बोलायचे, बायकोशी बोलायचे नाही म्हटल्यावर इतर कुठल्याही मुलीशी मी बोलू शकत नाही, त्याला काय झाले तर तसेही त्या rama त इतके काय आहे. आणि Akshay rama च्या त्या फोटोकडे बघत असतो आणि ती rama तुमच्याबरोबर कशी बोलते कशी वागते त्यापेक्षा मी आहे ना म्हणून Akshay च्या अगदी जवळ येते आणि मला नाचतासुद्धा येते आणि ते फोनवर नाही का रील बनवतात ते सुद्धा मला येते. तेव्हा rama आपला मोबाईल काढते आणि हॅलो फ्रेंड्स, आज काय आले वांगे आणि त्या वांगेचं आपण काय करणार आहोत की गावरान भरीत आणि ते पण तडक्याबरोबर. आणि याबरोबर टोमॅटोचं सार जर बनवायचं असेल तर मी तशी लाल भडक साडीसुद्धा घालू शकते. त्यामुळे आमचे हे मॅचिंग रील बघायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि ते काय म्हणतात सबकेट ते सुद्धा करायला विसरू नका. तर Akshay म्हणतो की अगं सबस्क्राईब करायला विसरू नका असे म्हणतात. आणि rama म्हणते की हो हे म्हणतात ते म्हणतात आणि ती कडेला घंटी असते ना ती सुद्धा वाजवायला विसरू नका. तेव्हा Akshay ramaच्या डोक्यात मारतो. तर rama म्हणते की हे असे आणि जेव्हा मी व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला तो कळेल. आणि खुश होऊन म्हणते की Akshay ला की आहे की नाही ramaपेक्षा हुशार, म्हणून खुश होऊन ती लगेच Akshay ची समजूत काढत असते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Reva ही पार्वती आजीला म्हणते की Akshay ने सर्वंट रूममध्ये पंकज काकांना आणून ठेवले. तर पार्वती आजी म्हणते की काय? आणि Reva पार्वती आजीला सर्वंट क्वार्टरमध्ये घेऊन येते. तर इकडे rama आणि Akshay खूप लाजत एकमेकांच्या जवळच आलेले असतात आणि तेवढ्यात अथर्व दरवाजा वाजवतो. तर Akshay दरवाजा उघडून विचारतो की अरे काय झाले? तर अथर्व म्हणतो की तुला आत्ताच्या आत्ता अर्जंट आजीने बोलावले आणि खूप इमर्जन्सी आहे, त्यामुळे तू जा लवकर. तेव्हा Akshay रागाने अथर्वकडे बघत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.